नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या किल्ले दर्शन या चॅनलवर मनापासून स्वागत. आदिशक्ती माय तुळजाभवानी, पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज, पवित्र अशी वंदने अशी मातृभूमीला प्रथम वंदन. तर मित्रांनो, आज आपण कातरखटाव या ठिकाणी असणारं सुप्रसिद्ध असं कात्रेश्वराचं भव्य मंदिर या ठिकाणी पाहण्यात पाहण्यासाठी आज आलो आहोत. तर या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे अफजल खानाच्या सैन्याला पळवून लावणारं एक अपरिचित असं मंदिर म्हणजे कात्रेश्वरचं मंदिर. जुनं आणि सुप्रसिद्ध असं हेमाडपंथी बांधकामाचं असं सुंदर मंदिर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. तर अंतर्गत भागामध्ये आपल्याला वेगवेगळ्या शैलीतील सुंदर असे नक्षीकाम, त्याच पद्धतीने ही पहा आमची कन्या मनस्वी आणि सुंदर असे दगडी खांब, त्यावर असणारं सुंदर असं कोरीवकाम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. या स सभा मंडपामध्ये आपल्याला देवकोष्ठके पाहायला मिळतात, गणेशाची मूर्ती पाहायला मिळते, उमा माहेश्वरी, महिषासूर मर्दिनी, सप्तमातृका या मूर्त्या या ठिकाणी विराजमान या ठिकाणी आहेत. त्याच पद्धतीने वेगवेगळ्या म्हणजे मंदिराच्या बाहेरील बाजूला सुद्धा मिथुन शिल्पे किंवा उत्तर भारतातील शैलींच्या असलेले नंदी किंवा अशी भरपूर अशा वेगवेगळ्या वस्तू अलंकारित शृंगारित केलेल्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर कातरखटाव ही आमची कन्या मनू आणि हे थोडंसं मंदिर मंदिराच्या उजव्या साईडला थोडंसं क्रॅक गेलेलं आहे आणि मंदिराच्या बाहेर बाजूला सुद्धा आपल्याला विरगळ, सतीगळ अशा भरपूर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. समोर असणारा नंदीबैल, त्याच पद्धतीने पद्धतीने मंदिराच्या समोर सुद्धा आपल्याला एक बारो या ठिकाणी पाहायला मिळते आणि प्रत्येक ठिकाणी अशी बारवाची रचना आपल्याला पाहायला मिळते. जुन्या अशी मंदिरे सातारा जिल्ह्यातील. सातारा जिल्हा हे शौर्य आणि इतिहासाबरोबर अद्भुत मंदिराच्या स्थापत्य शास्त्राचा एक अनोखा म्हणजे वा अनोखा असा जिल्हा आहे. या ऐतिहासिक जिल्ह्यावर वेगवेगळ्या कालखंडामध्ये म्हणजे अनेक राजस्थानी या ठिकाणी राज्य केले. त्यामध्ये सातवाहन असतील, राष्ट्रकूट असतील, चालुक्य असतील, यादव असतील, मराठा असतील, या राजसत्तांनी राज्य करताना सातारा जिल्ह्यातील अग अनेक भागामध्ये अनेक शैलीमधील अशी सुंदर देखणी मंदिरे स्थापन केली. हे पहा मित्रांनो, महाशिवरात्रीच्या दिवशी आपण या ठिकाणी गेलो होतो आणि चालुक्यांच्या वास्तू म्हणजे स्थापत्यशास्त्रातील उत्कृष्ट नमुना असलेले हे एक मंदिर म्हणजेच कातरखटावचे कात्रेश्वर मंदिर. तर या मंदिराबद्दल म्हणजे सातारापासून सर्वसाधारण ऐंशी ते शहाऐंशी किलोमीटर इतकं अंतर आहे कातरखटावचं. आणि कातरखटावचं पुराणं जे नाव होतं म्हणजे पुरातन पुरातन असं नाव जे होतं कवठे होतं आणि त्याचं नंतरचं नामकरण कातर कातरखटाव असं करण्यात आलं. तर अशी आख्यायिका आहे की अफजल खानाच्या सैन्याला पळवून लावणारं एक अपरिचित असं मंदिर म्हणजेच अशी आख्यायिका किंवा दंतकथा आहे की शिवकाळामध्ये अफजल खानाच्या संदर्भात सांगितलं जातं की अफजल खान हा ज्यावेळेस स्वराज्यावर हल्ला करण्यासाठी लाखोंचं सैन्य, अफगाणी तोफा, हत्ती, उंट असे भरपूर सैन्य घेऊन आला आणि या कातरखटावमध्ये दाखल झाल्यानंतर हे थोडंसं मंदिराला क्रॅक गेलेला उजव्या साईडला, तर मातीच्या ढिगाऱ्याचा सपोर्ट देऊन ते मंदिरात अर्धांतरित ठेवण्यात आले आहे. सपोर्ट देण्यामुळे आता व्यवस्थित आहे. तर प्रचंड ताकदीने हा स्वराज्यावर चालून आला आणि कातरखटावमध्ये या मंदिरावर त्याने आक्रमण केलं आणि आक्रमण केल्यानंतर नंदीच्या मस्तकावर या प्रहार केल्यानंतर त्या नंदीच्या मुखातून मोठमोठे भोंगे या ठिकाणी बाहेर यायला चालू झाले आणि समोरच्या त्या यवनी सैनिकांच्यावर ते तुटून पडले आणि साऱ्या सैन्यांना त्या भोंग्यांच्या डंकाचा दाह सहन झाला नाही आणि ते सारे शत्रू सैन्य मोठ्या मोठमोठ्याने बोंबलत पळत पळत सुटले आणि दोन ते चार किलोमीटर अंतर जाऊन थांबले आणि त्या जागेवरती ते सैन्य बोंबलत जाऊन थांबले आणि बो आणि त्या तीन ते चार किलोमीटर अंतरावर एक बोंबले नावाचं गाव आहे, त्याचं नाव पडले बोंबले आणि कालांतराने आता सध्याचं नाव आहे बोंबाळे. म्हणजे अशी ही दंतकथा ह्या परिसरातील लोकांच्याकडून आपल्याला ऐकायला मिळते. म्हणजे अफजल खानाच्या सैन्याला पळतून लावणारं आणि सुंदर असं पुरातत्व आणि महादेवाचं मंदिर म्हणजेच कातरखटावमधील कात्रेश्वराचं सुंदर असं मंदिर. मंदिराच्या उजव्या बाजूला थोडंसं क्रॅक गेलेलं आहे, त्या ठिकाणी मात मातीचं ढीग टाकून सपोर्ट करण्या सपोर्ट देण्यात आलेला आहे आणि सुंदर असं अपरिचित असं मंदिर कातरखटावमधील मित्रांनो. तर हे पहा आमची कन्या मनस्वी, कितीही अंतर असू दे, तीनशे चारशे किलोमीटर जरी अंतर असलं तरी ती न चुकता आमच्यासोबत असते. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला याबद्दल नक्कीच आम्हाला कळवा. जय शिवराय मित्रांनो, जय शिवराय.